जय हरी, नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आहोत श्री क्षेत्र गाणगापूर या ठिकाणी. श्री दत्तांच्या म- मूर्तीचा आपण आज दर्शन घेणार आहोत आणि आरतीचा लाभ घेणार आहोत.
मी आणि माझ्यासोबत हे आमचे जामखेड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीतील भुसार व्यापारी, आम्ही या ठिकाणी आज आलोय.
पार्किंगमध्ये गाडी लावल्यानंतर इथून अ, कमीत कमी पाच सहाशे मीटर आतमध्ये चालत जावं लागतं. बाजूने असा गुरुवार असेल तर असं बाजार भरलेला असतो, स्थानिकांचा भाजी बाजार, अशी गर्दी असते या ठिकाणी. हे मोठं पिंपळाचं झाड ओलांडल्यानंतर आपल्याला लगेच पुढे श्री गुरु दत्तांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं.
आमरजा आणि भीमा या दोन मोठ्या प्रसिद्ध नद्यांच्या संगमावर हे वसलेलं तीर्थक्षेत्र आहे. हे कर्नाटक राज्यात असलं तरी या ठिकाणी मराठी भाषेचा किंवा भाषेचा प्रश्न आपल्याला भेडसावत नाही. हा दत्तगुरूंचा निर्गुण पादुकांचा समोर दिसतो हा मठ आहे. या ठिकाणी भक्तांना श्रद्धा आणि भक्तीचा उच्च पातळीचा अनुभव होत असतो. मंदिराच्या परिसरात आठ तीर्थ आहेत. त्या ठिकाणी आंघोळ केल्यास पुण्य मिळते व पावित्र्यता प्रदान होत असते. निर्गुण मठामध्ये दर्शन घेण्यापूर्वी भाविक संगमाच्या ठिकाणी पवित्र अशी आंघोळ करून येत असतात. या पवित्र निर्गुण मठामध्ये दररोज हजारो भाविक श्रद्धाळू येत असतात, परंतु गुरुवार हा अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवशी जरा जास्तीचीच गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असते. इथल्या पालखीची प्रदक्षिणा, दत्तदर्शन, पहाटे तीन वाजताची काकड आरती, त्यानंतरची महापूजा आणि दुपारी बारा वाजता आरती आणि नैवेद्य असे कार्यक्रम या ठिकाणी असतात. त्याचबरोबर या ठिकाणी भूतपिशाच बाधित मनोरुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून येत असते. या परिसरामध्ये असे बाधा झालेले लोक काही दिवस राहिल्याने ती बाधा नष्ट होते, असाही इथल्या भाविकांचा समज आहे. या व्हिडिओतून आपण कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा किंवा भाविकांच्या श्रद्धेवर आपण प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही. त्याबद्दलचा अधिकार ज्याच्या त्याचा मन मताचं स्वातंत्र्य ज्याला त्याला आहे. दत्त महाराजांचे अवतार श्री नरसिंह सरस्वती यांचं गाणगापूर येथे वीस ते पंचवीस वर्ष वास्तव्य असल्यानं या ठिकाणा अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. <clears throat> समोर दिसतो तो कल्पवृक्ष असा औदुंबर या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणी आतल्या बाजूला पवित्र अशा निर्गुण पादुका ठेवलेल्या आहेत. त्याचंच आज आपण दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी माधुकरी मागून ती खाणे यालाच प्रसाद असंही म्हणलं जातं. त्यासाठी अशा प्रकारची पानं आपल्याला दिसत आहेत. समोर उंच करून दाखवतो तो माणूस. अशा प्रकारची पानं घेतली जातात आणि त्या पानांमध्ये मंदिराच्या बाजूने असलेल्या ठिकाणी माधुकरी मागितली जाते आणि तोच प्रसाद म्हणून खाल्ला जातो. व्हिडिओमध्ये आपल्याला डावीच्या बाजूला ज्या स्त्रिया दिसतात त्याच त्या मनोरुग्ण किंवा आपण त्यांना भूतपिशाच बाधा झालेल्या आहे अशा त्या स्त्रिया आहेत. बोला श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.